श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे उद्या आहे सोमप्रदोष, म्हणजे प्रदोष व्रत हे जेव्हा सोमवारी येते तेव्हा सोमप्रदोष घडत असतो आणि या दिवशी आपल्याला एके ठिकाणी आपली कोणतीही इच्छा पूर्ण व्हावी यासाठी एक फूल ठेवायचे आहे. अतिशय प्रभावी आणि 100% अचूक असा हा उपाय आहे. आपल्या आयुष्यातील दुःखे अडचणी नष्ट व्हावेत यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. जेव्हा आपण सोमवारी प्रदोष व्रत करत असतो किंवा शिवलिंगाची पूजा करत असतो तेव्हा शिवांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतात. आपण जेव्हा भक्तिभावाने शिवलिंगावरती काही वस्तू अर्पण करतो तेव्हा महादेव जे आहेत तर ते प्रसन्न होत असतात आणि हे भोलेनाथ जे आहेत तर ते आपल्या भक्तांना आशीर्वाद सुद्धा देत असतात. आणि म्हणूनच उद्याचा दिवस जो आहे तर खास आहे, कारण एक दुर्मिळ योग म्हणजे सोमप्रदोष उद्या बनत आहे आणि म्हणूनच तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्हाला एक फूल घरी घेऊन यायचं आहे आणि ते एके ठिकाणी ठेवायचे आहे. बघा, आपल्या आयुष्यामध्ये खूप प्रॉब्लेम असतात. हे प्रॉब्लेम आर्थिक असू शकतात, मानसिक असू शकतात किंवा शारीरिक असू शकतात. घरामध्ये पैसा येत नाही, आलेला पैसा टिकत नाही किंवा वायफळ खर्च वाढत आहे, पैसे खूप येतात परंतु यांना त्या कारणाने ते लगेच खर्च होत असतील किंवा घरामध्ये सततचे आजारपण आहे, कोणी ना कोणी जे आहे तर ते आजारी पडत आहे किंवा तुमच्या घरामध्ये सतत कटकटी, कलह, मतभेद होत आहेत, नकारात्मकता वाढलेली आहे. तर अशा एक ना अनेक समस्या ज्या आहेत तर त्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. आता हे फूल कोणते असणार आहे तर तुम्हाला 3 फुले मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. 3 पैकी तुम्हाला जे फूल मिळेल तर ते फूल तुम्हाला आणायचे आहे. पहिलं फूल आहे ते म्हणजे धोत्र्याचे फूल. उद्याच्या दिवशी तुम्हाला धोत्र्याचे फूल जर मिळाले तर ते आवर्जून घरी आणा. फूल नाही मिळाले तर पान आणा किंवा फळ आणा. आणि घरी आणल्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये जे शिवलिंग आहे तर त्याच्यासमोर हे ठेवायचे आहे. आणि यानंतर प्रदोषकाळी म्हणजे सूर्य जेव्हा मावळतो त्या अगोदरचा पाऊण तास आणि त्यानंतरचा पाऊण तास हा असतो प्रदोषकाळ. तर या वेळेमध्ये तुम्हाला काय करायचं आहे तर हे फूल जे आहे तर ते उचलायचं आहे आणि तुमच्या जवळपास जे शंकराचं मंदिर असेल तर तेथे जाऊन शिवलिंगावरती आपल्याला हे फूल अर्पण करायचं आहे. आपली जी इच्छा आहे तर ती बोलायची आहे आणि हे जे फूल आहे तर ते शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. आता हे फूल अर्पण करण्या अगोदर शिवलिंगावरती आपल्याला जलाभिषेक करायचा आहे, भस्म अर्पण करायचा आहे. त्यानंतर तुम्ही तांदूळ अर्पण करू शकता.
यानंतर तुम्हाला उद्याच्या दिवशी शिवांना तुम्ही दही अर्पण करू शकता, पंचामृत अर्पण करू शकता. जेव्हा आपण पाणी अर्पण करतो तेव्हा आपले तोंड उत्तरेकडे असावे याची काळजी घ्यायची आहे आणि स्टीलच्या भांड्याचा वापर करायचा नाही, तर तुम्ही तांब्याचा वापर करून जल अर्पण करू शकता किंवा पितळेच्या भांड्याचा वापर करू शकता. तुम्ही जर चांदीच्या भांड्याचा वापर केला तर अतिशय उत्तम. तर अशा प्रकारे आपल्याला अगोदर शिवलिंगाची पूजा करायची आहे आणि यानंतर हे जे फूल आहे तर ते अर्पण करायचे आहे. आणि याच प्रकारे तुम्हाला जर धोत्र्याचे फूल मिळाले नाही तर तुम्ही कनेरीचे जे फूल आहे तर ते आणू शकता आणि प्रदोषकाळी तुम्ही हे जे फूल आहे तर ते शिवमंदिरामध्ये जाऊन शिवलिंगावरती अर्पण करू शकता. ज्या ठिकाणी गणपती बाप्पांचं वास्तव्य असते, म्हणजे बघा शिवलिंगामध्ये गणपती बाप्पा, कार्तिकेय, अशोक सुंदरी तर यांचं स्थान आहे. तर या प्रत्येक स्थानावरती आपल्याला हे जे फूल आहे तर या फुलाचा स्पर्श करायचा आहे आणि यानंतर ज्या ठिकाणावरून पाणी शिवलिंगावरती पडत असते, म्हणजे शिवलिंगाच्या वरती एक जे पात्र असते तर त्याला आपल्याला स्पर्श करायचा आहे आणि यानंतर हे कनेरीचे फूल शिवलिंगावरती अर्पण करायचे आहे. या अगोदर तुम्ही जी समस्या आहे तर ती भोलेनाथांना सांगायची आहे, ती दूर व्हावी म्हणून तुम्हाला प्रार्थना करायची आहे. त्यामुळे धोत्र्याचे जर तुम्हाला फूल मिळाले नाही तर तुम्ही कनेरीचे जे फूल आहे तर ते शिवलिंगावरती अर्पण करू शकता. पांढरे जर तुम्हाला फूल मिळाले तर अतिशय उत्तम. यानंतर तिसरे जे फूल आहे तर ते आहे रुईचे फूल. तुम्हाला धोत्राही मिळाला नाही, कनेरही मिळाली नाही तर तुम्हाला पांढरी रुई जी आहे तर तिचं एक फूल घ्यायचं आहे आणि ते तुम्हाला मंदिरामध्ये जाऊन शिवलिंगावरती अर्पण करायचे आहे. आता हा उपाय मंदिरामध्येच जाऊन करा, कारण मंदिरामध्ये जी सकारात्मकता असते तर ती आपल्या घरातील देवघरापेक्षा जास्त असते आणि जेव्हा आपण मंदिरामध्ये जाऊन असे उपाय करतो तेव्हा त्याचे जे रिझल्ट आहेत तर ते सुद्धा चांगले असतात. 100% हे रिझल्ट मिळत असतात. फक्त आपल्याला हे उपाय अगदी श्रद्धेने मनापासून करायचे आहेत, भक्ती आणि निष्ठा ठेवून हे उपाय करायचे आहेत. अतिशय साधे सोपे उपाय आहेत. आपण प्रत्येक सोमवारी जर शिवलिंगाची पूजा केली तर अतिशय उत्तम, परंतु सोमप्रदोष जो आहे तर या दिवशी आपण आवर्जून हे उपाय करायचे आहेत. तसेच उद्याच्या दिवशी तुम्ही बेलपत्र शिवलिंगावरती अर्पण करा. एक जरी बेलपत्र आपण अर्पण केले तरी शिव जे आहेत तर ते प्रसन्न होतात. इतर काही शक्य झाले नाही तरी बेलपत्र तुम्ही नक्की अर्पण करा. मंदिरामध्ये जाणे शक्य नसेल, घरी जर शिवलिंग असेल तर त्याची विधिवत पूजा करा आणि त्यावरती एक बेलाचं पान नक्की अर्पण करा, ज्यामुळे आपल्याला शिवांचे आशीर्वाद प्राप्त होतील आणि आपल्या आयुष्यातील दुःखे अडचणी नष्ट होतील.